फेस मास्क किंवा चेहऱ्यावर लेप लावत असाल, फेस पॅक लावत असाल तर आयुर्वेद या संबंधी काय सांगतायत ते जाणून घ्या. जर लेप लावायचा असेल तर तो दिवसाच लावला गेला पाहिजे, रात्री कुठलाही लेप लावू नये असे आयुर्वेद शास्त्र सांगतं. लेप हा नेहमी प्रतिलोम म्हणजे केसांच्या विरुद्ध दिशेने लावला गेला पाहिजे, म्हणजे औषधी जे आहेत ते आतपर्यंत जातात आणि गुणधर्म दाखवतात. तसेच एकदा लेप वाळला की तो लगेच काढून टाकला गेला पाहिजे, कारण वाळलेली औषधी द्रव्य गुण दाखवत नाहीत. तसेच रात्री करून ठेवलेला शिळा लेप दुसऱ्या दिवशी मात्र वापरू नये. एकदा तुम्ही चेहऱ्याला लेप लावला की त्यावर दुसरा लेप मात्र लावू नये. तसेच तुम्ही जे लेप लावता आहात त्याचे चूर्णाचे पार्टिकल साईज ही मात्र नॅनो पार्टिकल्स असावी, म्हणजे त्याचे गुणधर्म तुम्हाला चांगले दिसून येतात. तर तुम्ही जर फेस मास्क किंवा फेस पॅक वापरत असाल तर ह्या काही गोष्टी नक्की लक्षात ठेवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर सेव्ह आणि शेअर नक्की करा.